हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरच्या घरी herbal shampoo कसा तयार करायचा. हा शॅम्पू पूर्णतः नैसर्गिक आणि केसांच्या आरोग्यासाठी भरपूर फायदेमंद असणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता घरच्या घरी herbal shampoo बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथे मी शिककाई घेतले. पन्नास ग्राम शिककाई आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ धुवायची, पाणी घालून भिजत ठेवायची. शॅम्पू जर बनवायचा असेल तर हे सर्व साहित्य रात्रभर भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू बनवायचा. तर आता इथे रिठा घेतला आहे, रिठासुद्धा पन्नास ग्राम. जे मी साहित्य घेतलं आहे ना तर ते मी ऑनलाईन मागवलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. तर रिठासुद्धा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. कोरफड माझ्या गार्डनमध्ये होतं तर त्याला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं, त्याचं निघणारं पिवळं पाणी फेकून द्यायचं आणि कोरफड स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता इथे रोजमेरीसुद्धा रात्रभर भिजत मी ठेवली होती. इथे तुम्ही पाहू शकता छान फुलते. हे सर्व साहित्य भिजत ठेवल्यामुळं छान फुलतं आणि शॅम्पू बनवायला एकदम आसान पडतं. तर आता इथे आवळा, सुकवलेला आवळा तो सुद्धा पन्नास ग्राम घेतलाय आणि तो सुद्धा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. भिजवल्यामुळं त्याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरतो आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा उकळवून सुद्धा घेणार आहोत. तर आता इथे तांदूळसुद्धा मी स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता. फक्त आपल्याला आळशीच्या बिया भिजत नाही ठेवायच्या, तर शॅम्पू बनवताना ह्या आपल्याला वरून टाकायच्या आहेत. चार ते पाच चमच इतक्या मी आळशीच्या बिया घेतलेत. मेथी दाणासुद्धा भिजत ठेवायचा होता पण मी नव्हता ठेवला, कारण की मी आदल्या दिवशी एक व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये मी मेथी, तांदूळ आणि चहापत्तीचं पाणी बनवलेलं. तर ते फेकून न देता मी परत पाणी घालून रात्रभर भिजत ठेवलं आणि तेच पाणी मी वापरते. जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही मेथीसुद्धा भिजत ठेवून ते पाणी वापरू शकता. आता रिठा, रिठामध्ये बिया असतात, त्याच्यामुळे त्या बिया तुम्ही काढून घ्यायच्या. भिजवल्यानंतर हाताने आपण इझिली ह्या बिया काढू शकतो. तर आता इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे. माझ्याकडे ना इथे मोठं पातेलं नाही आहे, त्याच्यामुळे जे माझ्याकडे आहे तर तेच मी घेतलं आहे. आणि ह्या रिठा सोलून झाल्यानंतर बाकी सगळं साहित्य मी ॲड करणार आहे. आता ह्या इतक्या बिया मी काढून टाकला. रिठा घेतला आहे, त्याच्यानंतर रोजमेरी, जे आपण पाणी त्याच्यामध्ये घेतले ना तर ते फेकून नाही द्यायचं, ते सुद्धा पाणी आपल्याला घ्यायचं आहे. म्हणून मी आधीच सांगितलं, ज्यावेळेस भिजत घालायचं आहे ना त्यावेळेस स्वच्छ धुवून तुम्ही हे सगळं भिजत घालू शकता. आता जितकं साहित्य आपण घेतलं तितकं सगळं एका मोठ्या पातेल्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आता हा जो आपण घरामध्ये herbal shampoo बनवतोय ना तर त्याचे फायदे भरपूर आहेत, कारण यामध्ये वापरलेले सर्व घटक हे नैसर्गिक आहेत.
आणि त्यांचे आयुर्वेदिक फायदेसुद्धा भरपूर आहेत. म्हणून हा शॅम्पू केसांना लावताना कोणताही संकोच बाळगू नका, कारण की कोणताही साईड इफेक्ट याच्यामुळे आपल्याला होणार नाही आहे, तर भरपूर सारे फायदेच होणार आहेत. आता आळशीच्या बिया आपण भिजत नव्हत्या घातल्या, कारण की ते एकदम चिकट चिकट होतं आणि शिजल्यानंतर तर आणखी चिकट होतं, म्हणून आपण शिजवताना इथे घातलेत. कोरफड स्वच्छ धुतलं आणि त्याला कट करून याच्यामध्ये घातले. आता हे भांडं मला छोटं पडलं आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम पुढे होऊ शकतो, पण तुम्ही भांडं घेताना मोठं घ्या. आता इथे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला अर्धा तास तरी गॅसवरती मीडियम फ्लेमवरती हे शिजवून द्यायचं आहे. म्हणजे ह्याचं पाणी थोडंसं कमी होतं आणि ना पूर्णपणे शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो अर्क आहे ना तर तो सगळा ह्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आता हे जे herbal shampoo असतात ना तर ह्याचा फेस होत नाही. तुम्ही कोणताही herbal shampoo आणा आणि केसांना लावा तर त्याचा फेस होत नाही, कारण का हे नैसर्गिक घटक आपण त्याच्यामध्ये वापरतोय, कोणतंही केमिकल वापरत नाही. त्याच्यामुळे जरी फेस नाही झाला ना तरी त्याचा फायदा केसांना होतो हे नक्की. तर तुम्हीसुद्धा घरी बनवा आणि केसांना लावा. मला ना खूप साऱ्या कमेंट येतात की केस खूप गळत आहेत, टक्कल पडायला आलं आहे, केसामध्ये भरपूर कोंडा झाला आहे, एकदम विरळ केस झालेत. तर ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत ना त्याच्यावरती हा शॅम्पू भरपूर फायदेमंद ठरणार आहे, कारण का आपण ह्या नैसर्गिक साहित्याचा वापर करून हा शॅम्पू बनवतो आणि जे साहित्य घेतले तर ते केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. म्हणून तुम्ही ऑनलाईन हे साहित्य मागवू शकता किंवा जवळच्या किराणा दुकानामध्ये जर मिळत असेल तर तिथूनसुद्धा तुम्ही आणू शकता. आता मी अर्धा तास शिजवून घेतलं, त्याच्यानंतर त्याचं पाणी वेगळं करून घेतलं, इथे तुम्ही पाहिलंच असेल. आता हे आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, ह्याच्यामध्ये तर भरपूर अर्क अजून आहे. तर आता गरम आहे ना म्हणून मी चमच्याने मिक्स करते. त्याच्यानंतर मॅशर घेईल आणि मॅशरने चांगलं एकदम जितकं बारीक करता येईल ना तितकं मी करेल. आता तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरू शकता, पण सांगू का मिक्सरला फिरवल्यानंतर ना पूर्ण पेस्ट होऊन जाते. तर तसंसुद्धा करू शकता, पण मी तसं नाही करत, कारण का आपण ह्या मॅशरने जरी केलं ना तरी जितका पाहिजे तितका अर्क पूर्णपणे निघून जातो आणि जी घाण असते, जो गाळ असतो तर तो वेगळा होतो. नाहीतर मिक्सरला फिरवल्यानंतर तो गाळसुद्धा एकदम पेस्ट होऊन जाते. म्हणून तुम्ही हे असं करू शकता. आता जे पाणी आपण गाळून घेतले ना तेच पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं, कारण का अजून ना त्या पाण्यामध्ये जितका पाहिजे तितका अर्क उतरलेला नाही आहे. तर मेन सगळं आहे तर इकडेच, तर ते पाणी इथे घेऊन चांगलं मॅश करत न्यायचं आणि त्याच्यानंतर मग छाननीने आपण गाळून घेऊ शकतो. इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने गाळू शकता. आणि आता मेन सगळं जे घट्ट घट्ट आहे ना तर आता ते त्या पाण्यामध्ये उतरतंय. तर असं ह्या पद्धतीने सगळं तुम्ही गाळून घ्या. थोडीशी खटपट आहे पण दोन महिना तीन महिना पुरेल इतका शॅम्पू तर बनतो.
आता हे जे आहे ना ह्याच्यामध्ये अजून अर्क आहे तर तो सुद्धा मी काढून घेणार आहे. हाताने आता आता थंड झाले त्याच्यामुळे हाताने एकदम चांगलं मॅश करते. आणि ना आता इथे तुम्ही पाहू शकता एकदम फेस व्हायला लागलाय, कारण की रिठा घेतलाय आणि रिठामुळे फेस होतो. केस क्लिन्झिंग करायचं काम या रिठामुळे होतं. तर दोन्ही हाताने मी जितकं मसळता येईल ना तितकं मसळून घेतले, कारण का पूर्णपणे अर्क मला या पाण्यामध्ये उतरवून घ्यायचा आहे. आता या शॅम्पूचा उपयोग नक्की काय होतो आपल्या केसांसाठी तर ते मी तुम्हाला सांगते. मेन म्हणजे केस गळती कमी होते. मेथीदाणा घेतला आणि आवळा घेतला, केसांच्या मुळांना पोषण या दोघांमुळे मिळतं. रोजमेरी, आता रोजमेरीला ना एकदम नॅचरल सुगंध असतो, खूप छान सुगंध येतो तिचा. जर भिजल्यानंतर ना आणखीनच छान स्मेल येतो. तर तिचा केसांसाठी काय फायदा, तर रोजमेरीमुळं डोक्याच्या त्वचेतील रक्तभिसरण सुधारते आणि केस गळती कमी होते. आता हे जे तुम्ही बघताय ना फेसवालं पाणी, तर त्याच्यामध्ये ना भरपूर गाळ आतमध्ये आहे, म्हणून कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्याने या पद्धतीने तुम्ही गाळून घेऊ शकता. भरपूर गाळ निघतो. कॉटनच्या कपड्याने नसेल करायचं तर तुम्ही छाननीने सुद्धा करू शकता. तर आता आळशीच्या बियासुद्धा घेतल्यात आणि आळशीच्या बिया ह्या केसांसाठी भरपूर फायदेमंद असतात. ओलावा राखतो, म्हणजे केस आपले हायड्रेट राहतात ह्या आळशीच्या बियांमुळे आणि केसांना एक छान चमक येते. आळशीच्या बियांपासून केसांना जेल बनवू शकता, कंडिशनर बनवू शकता किंवा शॅम्पू या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आता इथे पाहू शकता दोन पातेली इतका माझा शॅम्पू बनलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा शॅम्पू किती दिवस टिकतो, तर आरामात तुम्ही दोन ते तीन महिना वापरू शकता, पण जास्त दिवस नाही टिकू शकत, कारण का हे जे नैसर्गिक घटक आहेत ना तर ते लवकर खराब होतात, त्यांची लाईफ जास्त नसते. तर आता इथे व्हिटॅमिन ई आणि सीची टॅबलेट मी घेतले, चार इतक्या घेतलेत आणि ह्याच्यामध्ये मी चार टाकेल आणि ते जे दुसरं पाणी बनले ना तर त्याच्यामध्ये दोन किंवा तीन टाकेल. त्याच्यामध्ये फेस जास्त आहे पण पाणी कमी आहे. पण आता माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे ना म्हणून मी एकत्र नाही केलं, तुम्ही एकत्र करून एका बॉटलमध्ये भरून ठेवा. आता या शॅम्पूमध्ये आपण शिककाई घेतली तर नैसर्गिक कंडिशनर म्हणून शिककाईचं काम असतं रिठा, नैसर्गिक क्लिन्झर म्हणून रिठा काम करतं, केस स्वच्छ करण्याचं काम. आणि तांदळामुळे काय होतं माहिती आहे का, तांदळाच्या पाण्यामुळे आपले केस मजबूत होतात आणि त्यांना एक छान चमक येते. तर सगळ्याचं मला असं वाटतंय उपयोग मी तुम्हाला सांगितला आणि बाकी इतर व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तर ही एक बॉटल भरले आणि आता ह्याच्यामध्ये नुसता फेस आहे पण शॅम्पूसुद्धा आहे, तर ते सुद्धा आता इथे माझ्याकडे बॉटल नाही आहे ना म्हणून मी जग घेतला आहे आणि त्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि हा जो जगमध्ये शॅम्पू आहे ना तर तो लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करेल. आठवड्यातून दोनदा आपण केस धुतो ना तर तेव्हा हा शॅम्पू लावायचा, दहा मिनटं केसांना लावून ठेवायचा, त्याच्यानंतर केस छान वॉश करायचे कोमट पाण्याने. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.